नमस्कार, मी वैद्य विनेश चंद्रकांत नगरे. Shri Maulivishwa Ayurveda Research सेंटरच्या यूट्यूब चॅनलवर आपण करोनाच्या काळात बरेच व्हिडिओ जे प्रेक्षकांना माहितीपर असतील असे केले होते. यामध्ये आरोग्याबद्दल माहिती, ऋतूनुसार ऋतुचर्या, ऋतूनुसार येणारे त्रास आणि त्याचे उपाय, वेगवेगळे आजार किंवा पंचकर्म, उत्तरबस्ती, अगदी शिरोधारा याबद्दल आपण व्हिडिओ केले होते. यामध्ये आपला असा प्रयत्न असायचा की जीवनशैलीतील बदल, औषधामधले घरगुती उपाय, अगदी योगासनं जी घरच्या घरी सहजपणे करता येतील, हे सर्व आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. तो होता सीझन 1. आणि आता थोड्या ब्रेकनंतर, याचं कारण मधल्या काळात बरीच कामं होती, आपलं नवीन हॉस्पिटल पुण्यात सदाशिव पेठेत बाजीराव रोडला सुरू झालं आणि आता नव्याने सुरुवात करताना सीझन 2 आपण पुन्हा एकदा सुरू करत आहोत. तो या सीझन 2 मध्ये आपल्याला नव्याने अनेक गोष्टींची माहिती मिळेल. याचं कारण जीवनशैलीतील बदलामुळे येणारे अनेक आजार आपल्याला समोर दिसत असतात. त्याशिवाय आयुर्वेद हे जरी प्राचीन शास्त्र असलं तरी त्यातही नवीन नवीन गोष्टी ॲड होत असतात. याचं कारण आयुर्वेदात सांगितलंय, एकम शास्त्रम अधियानो न विद्यात शास्त्र निश्चयः, म्हणजे एकच शास्त्र किंवा एकच गोष्टीचा अभ्यास करून शास्त्रनिश्चय होत नाही, त्यासाठी अनेक शास्त्रांचा अभ्यास करायला लागतो. समाजामध्ये काय घडतंय काय घडत नाही ह्याचा अभ्यास करायला लागतो. बदलणारे ऋतू, जसं आपण पाहिलं आत्ताच नुकताच मे मध्ये पावसाळा सुरू झाला, त्यानंतर आत्ता अतिवृष्टी होऊन गेली. या सगळ्या बदलांचा मानवाच्या जीवनावर, मानवाच्या आरोग्यावर होणारा परिणाम आपण अभ्यासत असतो आणि त्यानुसार तुम्हाला उत्तम आरोग्य ठेवण्याचा सल्ला देत असतो. त्यामुळे ट्यून इन टू सीझन 2. आज आपण एक अतिशय कॉमन समस्या पाहणार आहोत आणि ती म्हणजे पाठीचा त्रास. यामध्ये मानदुखी म्हणजे नेक पेन, पाठीचा त्रास म्हणजे बॅक पेन आणि लोअर बॅक पेन म्हणजे कंबरदुखी, या तीन गोष्टी येतात. आज जवळपास प्रत्येक दुसरा माणूस आपल्या आयुष्यात कधी ना कधी आणि त्रासलेला असतो. पण ही समस्या येते कशामुळे? ही समस्या येते कॉम्प्युटरवर तासन तास काम करत बसण्यामुळे. मोबाईल आजकाल आपण पाहिलंय, बिंज वॉचिंग त्याला म्हणतात. एक व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ, तिसरा व्हिडिओ लोक बघत राहतात, बघत राहतात. मान मोडून काम करण्याच्या ऐवजी मान मोडून मोबाईल बघत बसतात. शिवाय ताणतणाव, वाढते वजन, व्यायामाचा अभाव या सगळ्या गोष्टींचा परिणाम हळूहळू पाठीच्या स्नायूंवर होतो. पडलेला ताण सहन होत नाही आणि मग पाठीचा त्रास सुरू होतो. पण एक चांगली बातमी अशी आहे की आयुर्वेद चिकित्सा आणि पंचकर्म उपचारांमुळे आपण या समस्येवर चांगल्या प्रकारे मात करू शकतो आणि पाठीच्या मणक्यांना सुदृढ म्हणजेच ताकदवान बनवू शकतो. सर्वात आधी समजून घेऊयात पाठीच्या त्रासाचे प्रकार कोणते.
सगळ्यात पहिलं आहे मानदुखी. आता त्यामध्ये एक रचना समजून घेतली पाहिजे. मानेमध्ये 7 व्हर्टिब्रा किंवा मणके असतात. त्यानंतर असतात पाठीचे 12 व्हर्टिब्रा, ज्याला थोरॅसिक व्हर्टिब्रा म्हणतात. त्यानंतर असतात लंबर व्हर्टिब्रे, ज्याला आपण लोअर बॅक म्हणतो, ते असतात 5. आणि त्यानंतर मग सॅक्रम आणि कॉसिजल हे टोटल 9 फ्यूज म्हणजे एकत्र झालेले असतात. पहिलं आपण बघितलं मानदुखी. आता मानदुखी का होते? तर तासन तास मोबाईल बघणे, मान खाली घालून मान मोडेल असं काम करणे किंवा ताणतणाव, यामुळे होतं काय तर मान दुखायला लागते, डोकेदुखी होते, मान जखडते, आखडते, हाताला मुंग्या येऊ शकतात किंवा बोटं बधीर होऊ शकतात. पाठदुखी म्हणजे अप्पर बॅक किंवा लोअर बॅक ही का होते? तर तासन तास एका जागी बसून काम करणे, चुकीच्या पद्धतीने बसणे म्हणजे हम काढून लोक बसतात तसं, ताणतणाव म्हणजे मेंटल स्ट्रेस, आणि त्याच्यामुळे पाठ कडक होते, दुखायला लागते. तिसरा आहे कंबरदुखी म्हणजे लोअर बॅक पेन. हा सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम लोकांना असतो. तर त्याचंही कारण काय? तर तासन तास मोबाईलवर बघत बसणे, कम्प्युटरवर काम करणे, विशेषतः IT क्षेत्रातील लोक, अगदी आम्ही डॉक्टर लोकांना देखील असते बरं का, असं काही नाही की डॉक्टर म्हणजे त्रास होणार नाही. ह्याचे सर्वाधिक कॉमन कारण काय? तर डिस्क डिजनरेशन, म्हणजे मणक्याच्या मध्ये जी चकती असते गादीसारखी, ती झिजते. दुसरं कारण आहे सायटिका. सायटिका नावाची एक नव असते जी मणक्या जवळ आले की दबते आणि मग तिथून ती थेट पायापर्यंत वेदना किंवा इतर लक्षणं निर्माण करू शकते. जास्त वजन उचलणे, स्थूलता म्हणजे अधिक वजन वाढणे, म्हणजे वजन वाढून त्याचा ताण जर मणक्यावर पडला तर बेस कुठे आहे? एकच खांब आहे ना शरीरामध्ये, वरचा छातीचा भाग आणि खालचा जो काही कमरेचा भाग आहे, याच्यामध्ये एकच खांब सगळा भार उचलतोय. मग त्याचा संपूर्ण भार त्या साखळीच्या शेवटी म्हणजे लोअर बॅकला येऊन पडतो आणि त्यामुळे आपण जे आता बघितलं डिस्क डिजनरेशन, सायटिका यासारखे त्रास सुरू होतात. मानेचा, पाठीचा किंवा कमरेचा त्रास कसाही असो, शेवटी ती साखळी पूर्ण सुदृढ असणं गरजेचं असतं. थोडक्यात काय, आपला मणका म्हणजे आपल्या शरीराचा सपोर्ट पिलर आहे, तो खांब आहे. तो जितका सुदृढ तितका त्रास कमी. त्यामुळे शरीरात जो काही त्रास होईल तो सर्व त्रास त्या खांबाला त्रास द्यायला लागतो आणि मग शरीर पूर्णपणे त्रासून जातं. पाठीचा त्रास जास्त त्रासदायक झालाय हे ओळखणार कसं? तर सगळ्यात पहिलं म्हणजे पाठ कडक होते आणि दुखायला लागते. दुसरी गोष्ट, चालताना किंवा पायऱ्या चढताना त्रास व्हायला लागतो, हातापायात मुंग्या यायला लागतात, झिणझिण्या यायला लागतात. मानेचा त्रास हळूहळू थेट बोटांपर्यंत हाताच्या येतो, तर कमरेचा त्रास हा थेट पायापर्यंत खालपर्यंत जातो. म्हणजे हाताच्या बोटांमध्ये वेदना होतात तर पायाच्या बोटांमध्ये वेदना व्हायला लागतात. अगदी रात्री झोपेतनं उठणं अशक्य होऊन बसतं.
ही सगळी लक्षणं गंभीरतेचा एक इशारा देत असतात आणि अशा वेळेस तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे अत्यंत आवश्यक असतं. आयुर्वेद पाठीच्या दुखण्याकडे एका वेगळ्या नजरेने पाहतो. फक्त लक्षणं नाही तर मूळ कारणांचा उपचार केला जातो. कोणकोणते उपचार यामध्ये केले जातात? आयुर्वेदामध्ये स्नेहन म्हणजे तेल लावणे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं तेल लावलं की पटकन बरं होतं, पण फक्त तेल लावणं हा भाग नसतो. त्यात अभ्यंग, संवाहन आणि मर्दन असे 3 प्रकार आहेत. अभ्यंग म्हणजे नुसतं तेल लावणे, संवाहन म्हणजे ते जिरवणे आणि मर्दन म्हणजे तेल लावताना थोडासा मसाज जास्तीचा करणे. यात आणखीन एक उपचार समाविष्ट होतो. मध्ये एक आमचा पेशंट होता जो त्याचा घरातला जिना उतरतानाच अचानक पाय सटकला आणि कंबर एकदम धरली. अगदी एक पाऊल टाकता येईना, जिना चढता येईना, त्याला उचलून घेऊन आले होते आमच्याकडे. त्या पेशंटला आम्ही याच स्नेहनाचा उपयोग केला, म्हणजे तेलाची धार, त्याला कटी धारा असं म्हणतात, त्या कमरेवर तेलाची धार दररोज 20 मिनिटं केली, रात्री त्याच्यावर लेप घातला, 4 दिवसात पेशंट चालता झाला, सहजपणे चालायला लागला. विचार करा, असाच पेशंट जर दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेला असता तर ट्रॅक्शन सकट अनेक उपचारामध्ये त्याचे लाखो रुपये गेले असते. पण आयुर्वेदामध्ये असं काहीही करावं लागलं नाही. आणि विशेष म्हणजे हे सर्व उपचार तुमचे इन्शुरन्सच्या अंडर, म्हणजे आयुष मेडिकल इन्शुरन्सच्या अंडर आपल्या हॉस्पिटलमध्ये होतात. स्नेहनाच्या पलीकडे काय तर स्वेदन म्हणजे शेक देणे. आता शेक देण्यामध्ये आपल्याला असं वाटतं की साधं गरम पाण्याच्या पिशवीने पण शेकता येतच की, पण आयुर्वेदाने शेक देण्याचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत. त्यामध्ये नुसती साधी नाडीनी किंवा नळीने वाफ देणे किंवा पेटी स्वेद, पेटीमध्ये तुम्हाला मसाज करून झोपवतात आणि मग वाफ देतात, त्याने पाठीचा कडकपणा कमी होतो, त्याच्या वेदना कमी होतात, तिथल्या सर्व स्नायूंमधल्या पेशींना चांगला ऑक्सिजन मिळायला लागतो. स्वेदनाचे आणखी 2 प्रकार आहेत जे येथे खूप चांगल्या प्रकारे वापरले जातात. जेव्हा पाठीच्या वेदना खूप जास्त असतात तेव्हा पत्रपोट्टली म्हणजे विशिष्ट झाडांची पानं, अगदी थोडक्यात एरंडपत्र, चिंचेची पानं, शेवग्याची पानं, काटेकोरांटी म्हणजे सहचराची पानं, अशी पानं एकत्र करतात, ती मुरवेंडा तेलात परततात, त्याची एक पुरचुंडी तयार करतात आणि तीच पुरचुंडी पुन्हा एकदा तेलावर गरम करून त्याने शेकतात. कितीही प्रमाणात वेदना असू देत, या वेदना पटकन कमी होणं, पाठीचा कडकपणा कमी होणं किंवा पाठीत जखडलेपणा कमी होणं याचा यामध्ये खूप चांगला उपयोग होऊ शकतो. स्वेदनाचा आणखी एक खूप चांगला प्रकार येतो म्हणजे पिंडस्वेद. काय होतं, आपण सर्वच जण पाठीच्या त्रासाकडे दुर्लक्ष करतो, म्हणजे झालाय त्रास बघूयात बघूयात, आणि सलग 8-8, 9 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष पेशंट अंगावर काढत असतो. आणि होतं काय तर पाठीचे स्नायू कमकुवत व्हायला लागतात आणि मग कमकुवत झालेल्या स्नायूंना ताकद देणं गरजेचं आहे. कारण थोडक्यात विचार करा, वरचे स्नायू कमकुवत झाले ते मणके खाली सरकतील, खालच्या मणक्यांमध्ये प्रेशर येईल आणि ते मणके जवळ येतील, खालच्या स्नायूंवर प्रेशर येईल. मग अशा वेळेस या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी पिंडस्वेद नावाचा एक उपचार केला जातो. त्याला पोट्टली स्वेद देखील म्हणतात. म्हणजे मगाशी आपण पत्रपोट्टली बघितली, त्याच प्रकारे अजून एक पोट्टली तयार करतात, ती असते भाताची.
साठेसारीचा भात किंवा तांदूळ घेतात, त्यामध्ये विशिष्ट औषधं टाकून तो भात शिजवतात. त्या भातामध्ये ही सगळी औषधं मुरतील. त्यानंतर त्याची एक छान पुरचुंडी मांडतात आणि मग दुधामध्ये बला, अश्वगंधा, देवदार, निर्गुंडी अशा विशिष्ट प्रकारची औषधं टाकून ते उकळत ठेवतात. त्या काढ्यामध्ये ही पोटली बुडवतात आणि तशीच गरम गरम पाठीला शेक देतात. फक्त पाठीला शेक देतात का? नाही. आपण मागाशी काय पाहिलं तर पाठीच्या त्रासामुळे संपूर्ण शरीर त्रासून जातं. आणि मग अशा वेळेस पाठ, मान, हात, पाय सर्व गोष्टींना म्हणजे थोडक्यात सर्वांग पिंड देखील करावा लागतो. त्यामुळे शेकणे म्हणजे फक्त गरम पाण्याच्या पिशवीने शेकणे असं नाही, कधी कधी वालुका स्वेद करायला लागतो. आम्हाला हेही पाहायला मिळतं की जेव्हा चिकनगुनियासारखे पेशंट येतात आणि खूप वेगळ्या प्रकारे तिथं मुंग्या येत असतात, जखडलेपणा असतो, अशा वेळेस अगदी मिठाच्या पुरचुंडीने देखील शेकलं जातं. फक्त ह्या शेकामध्ये बदल कसे करायचे हे तज्ज्ञ वैद्यांकडूनच आपण समजून घेतलं पाहिजे. कारण सुरुवातीला पत्रपोटली केली की त्यानंतर पिंडस्वेद, किंवा मग सुरुवातीला बस्ती करताना पेटीस्वेद, मग पत्रपोटली, मग पिंडस्वेद, या प्रकारे त्यामध्ये वैविध्य निर्माण करता येतं. आता स्नेहनामध्ये आणखीन काय प्रकार आहेत तर ग्रीवा बस्ती किंवा मन्या बस्ती. मानेच्या भोवती, जे आपण पोटावर झोपलो की मानेच्या भोवती आपण एक विहिरीसारखं पाळं करतो, पिठाचं पाळं असतं, त्यात तेल सोडतात. आपण जेव्हा तेल लावतो की नाही त्यात थोडंसं तेल लावतो आणि ते एक 5 मिनिटं सोडतो आणि नंतर धुवून टाकतो. पण येथे विहिरीचं एक छोटंसं पाळं करून त्यात जर तेल सोडलं आणि 20 मिनिटं दिले तर तेल मुरत मुरत खाली जातं, पेनिट्रेट होतं आणि त्या तेलामुळे मऊपणा येतो, कडकपणा जातो, वेदना कमी होतात. सेम गोष्ट आपण कमरेवर करू शकतो, त्याला कटीबस्ती असं म्हणतात. कमरेवर देखील असं विहिरीचं पाळं करतात, उडदाच्या पिठाचं पाळं असतं आणि मग त्यात तेल सोडतात. दोन्ही ठिकाणी याचा फायदा होऊ शकतो. आता ह्याच्या पलीकडे देखील आणखी काही बस्ती असतात, त्यामध्ये पूर्ण पाठीला देखील पाळं करून केलं जातं. काही लेप असतात ज्यामुळे त्या भागातल्या झीज कमी होण्यासाठी विशिष्ट औषधांचा लेप तिथं उपयोगी पडतो. मग तो कमरेवर असेल, पूर्ण पाठीच्या मणक्याला असेल किंवा पाठीच्या स्नायूंना असेल, या प्रकारचे लेप आपल्याला करता येतात. हे बघितलं स्नेहन आणि स्वेदन. पण ह्याच्या पलीकडे आणखी देखील उपाय असतात, ते कोणते? पंचकर्म म्हणजे नस्य, बस्ती, वमन, विरेचन आणि रक्तमोक्षण या उपचारांचा देखील येथे चांगला फायदा होऊ शकतो. नस्य, नाकात टाकलेलं तेल किंवा तूप मानेच्या स्नायूंना बरं करतं. हे कसं काय? निश्चितपणे करतं. याचं कारण नाकाच्या वरती इथे बरोबर भूरंध्र असतं, त्याला भूमध्य म्हणतात. तेथे पिट्युटरी ग्लँड असते किंवा आयुर्वेदानुसार सर्व इंद्रियांचं जे केंद्रस्थान आहे ते म्हणजे भ्रूमध्य. नस्य केल्यानंतर ते केंद्र ॲक्टिव्हेट होतं आणि त्याचा परिणाम संपूर्ण मानेवर होतो. आपण बघतो ताणतणाव वाढलेले असतात, इतर गोष्टींमुळे त्रास होत असतो, जागरणाचा त्रास असतो. या सगळ्या गोष्टींवर तूप किंवा तेलाचे विशिष्ट औषधाच्या तुपाचे किंवा तेलाचे नस्य केले तर मानेला खूप चांगला फायदा होतो.
बस्ती. बस्ती म्हणजे एनिमा. जनरली लोकांना माहिती आहे म्हणजे पोट साफ होणारं औषध, पण तसं नाही आहे. एनिमा म्हणजे बस्ती नाही. बस्ती हे विशिष्ट प्रकारचा उपचार पद्धती आहे. याचा उपयोग कसा करतात? जेव्हा वेदना, जखडलेपणा खूप जास्त असतो तेव्हा निरूह बस्ती करतात. निरूह म्हणजे काढ्याचा बस्ती. अशी औषधं वापरली जातात की या औषधांमुळे शरीरातली सूज कमी होते, थोडक्यात डिटॉक्सिफिकेशन होतं. बस्ती करण्याच्या आधी विरेचन नक्की करून घ्यावं. समजा वजन जास्त आहे, स्थूलता जास्त आहे, मग काय कराल? पहिल्यांदा वमन करून घ्यावं. वमनाने अतिरिक्त कफ निघून जातो, वजन कमी व्हायला लागतं, पोटाच्या वरच्या आतड्यातला सगळा दोष निघून जातो. विरेचन केल्यानंतर अतिरिक्त पित्त, टॉक्सिन्स जे मोठ्या आतड्यात साठलेले आहेत किंवा लहान आतड्यात साठलेले आहेत ते निघून जातात. आणि त्यानंतर जर बस्ती केला तर निश्चितपणे कमरेच्या स्नायूंना, पाठीच्या स्नायूंना, मानेच्या स्नायूंना एक चांगली ताकद मिळते. त्यामध्ये सुरुवातीला निरूह बस्ती, अनुवासन बस्ती, तेलाचा आणि काढ्याचा केल्यानंतर जर आपल्याला लक्षात आलं की अरे आता या पेशंटला पाठीला ताकद द्यायची आहे, तर निश्चितपणे आपण यापन बस्ती करू शकतो. यापन बस्ती ज्याच्यामध्ये दूध, तूप, तेल किंवा अगदी जे नॉनव्हेज खातात त्यांना मटन सूप, पाया सूप त्यामध्ये इन्क्लूड केलेलं असतं. या सगळ्यांचा उपयोग आपल्याला शरीराला ताकद देणे, शरीराच्या वेदना कमी करणे, त्रास कमी करणे यासाठी नक्कीच होऊ शकतो. आत्ता आपण जे पंचकर्म उपचार पाहिले हे सर्व उपचार श्री माऊली विश्व आयुर्वेदच्या क्लिनिकमध्ये सदाशिव पेठमध्ये, तसेच श्री माऊली विश्व आयुर्वेदचं जे नवीन हॉस्पिटल सुरू झालेलं आहे बाजीराव रोडला सदाशिव पेठेत, अगदी मंडई किंवा स्वारगेट मेट्रोपासून 5 मिनिटं अंतरावर ते आहे. तिथे निवासी उपचार तुम्हाला करून घेता येतात. कारण पाठीचे त्रास एकदा सुरू झाले की हिंडणं, फिरणं, चालणं, पायऱ्या चढणं अतिशय कठीण होऊन जातं आणि मग घरच्यांना ते सांभाळणं फार अवघड जातं. त्यापेक्षा तुम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये येऊन राहा, तिथे सर्व प्रकारचे उपचार करा, पूर्ण बरे व्हा आणि घरी जाताना निश्चिंत मनाने जा. याचं कारण आयुष मिनिस्ट्रीतर्फे 2016मध्येच एक पेपर पब्लिश केला गेला, ज्यामध्ये इन्शुरन्स गाईडलाईन्स पब्लिश झाल्या. सर्व इन्शुरन्स कंपन्यांना सांगितलं गेलं की आपण आयुर्वेद ट्रीटमेंटला इन्शुरन्स द्यायला हवा. जर पेशंटला त्रास होतोय तर त्याची ती चॉईस आहे, ॲलोपॅथी ट्रीटमेंट घ्यायची का आयुर्वेद ट्रीटमेंट घ्यायची. आणि पाठीच्या त्रासाला जर तुम्हाला सर्वोत्तम उपचार हवे असतील तर आयुर्वेदाला पर्याय नाही, आयुर्वेदातील पंचकर्माला पर्याय नाही. बऱ्याचदा महाराष्ट्रातील लोक या ट्रीटमेंटसाठी केरळला जायचे, पण हे सर्व केरळीय उपचार, केरळ पद्धतीने नव्याने केलेले उपचार आणि आयुर्वेदातील अगदी मूळ चिकित्सा पद्धती आपल्या हॉस्पिटलमध्ये आता उपलब्ध आहे. आणि हे सुद्धा मेडिकल इन्शुरन्स अंतर्गत. त्यासाठी तुम्हाला तुमचा मेडिकल इन्शुरन्स नीट वाचावा लागेल. त्यामध्ये एक मध्ये वाक्य असतं, Ayush insurance sum assured for.
1 एप्रिल 2024 मध्ये आयुष मिनिस्ट्रीने एक नवीन नोटिफिकेशन काढून 100% इन्शुरन्स आयुर्वेदाला द्यायची एक नोटिफिकेशन सर्व इन्शुरन्स कंपन्यांना पाठवलेले आहे. त्यामुळे तुम्हाला खर्चाची चिंता देखील करायची गरज नाही. पाठीचा त्रास होतोय, तुम्ही आमच्याकडे या, राहा, उत्तम आयुर्वेद आहार, पौष्टिक, हेल्दी खाऊन उपचार करून घरी पूर्ण बरे होऊन जाऊ शकता. पाठीच्या त्रासासाठी फक्त उपचार पुरेसे नाहीत, तर जीवनशैली बदलणे खूप गरजेचं असतं. काय कराल? काही सोप्या टिप्स देतो. सगळ्यात पहिलं, ताठ सरळ बसण्याची सवय ठेवा. वाकून कधीही काम करू नये. ते जर सारखं करायचं असेल तर बॅकला एक चांगला सपोर्ट द्या, जेणेकरून तुम्हाला बॅकला चांगला सपोर्ट मिळाला तुम्ही सारखं हंप म्हणजे असं पाठीत झुकणार नाही. दुसरी गोष्ट, दर 30 ते 40 मिनिटांनी उठा, थोडं चालून या, जेणेकरून पाठीवरचा ताण कमी होईल आणि तो ताण 3 ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होईल. वजन अचानक उचलणे टाळा किंवा कुठलीही गोष्ट आपण उचलताना खाली वाकून जेव्हा उचलतो तेव्हा समोर वाकून उचलतो, तसं कधीच करू नका. एखादी गोष्ट खालून उचलायची असेल तर असं सरळ उभं राहिल्यानंतर गुडघ्यात शरीर मुडपा, खाली या आणि हाताने बाजूनी वजन उचला. बादली उचलताना, हंडा उचलताना, कळशी उचलताना बायका नेहमी असं समोर न उचलतात, तसं करू नका. किंवा झाडून काढताना देखील समोर वाकून झाडण्यापेक्षा साईडनी झाडा, त्याचा खूप चांगला फायदा होतो. किंवा झाडू थोडा मोठा आणा. झोपताना जास्त मऊ गादी टाळा. झोपल्यावर छान वाटतं आपल्याला, पण सकाळी उठताना रात्रभर पाठीला तो सपोर्ट चांगला न मिळाल्यामुळे सगळे स्नायू ताटलेले असतात आणि मग उठताना झोपेतनं उठताच येत नाही. त्यामुळे गादी अशी घ्या ज्यामुळे सपोर्ट चांगला मिळेल, फार कडक नको, फार मऊ नको. याशिवाय विविध योगासनं तुम्हाला उपयोगी पडतात. सगळ्यात पहिलं आहे सूर्यनमस्कार. यात 10 प्रकारची आसनं होतात. पाठीला, छातीला, पायाला, हाताला उत्तम व्यायाम होतो. संपूर्ण शरीराची रचना ताणली जाते आणि त्यामुळे पाठीच्या सकट सगळे स्नायू उत्तम लवचिक बनतात. त्या पलीकडे भुजंगासन, ताडासन, सेतुबंधासन, मार्जारासन किंवा व्याघ्रासन ही विविध आसनं देखील पाठीच्या त्रासाला उपयोगी पडू शकतात. आत्तापर्यंत आपण आयुर्वेदातील उपचार बघितले किंवा जीवनशैलीतले बदल बघितले. आता आपण आहारातले बदल बघणार आहोत, जे आयुर्वेदाने अगदी 4000 वर्षापूर्वी लिहून ठेवलेले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे, साधारणपणे पाठीचा त्रास हा 40 नंतर जास्त सुरू होतो. आता तर खरं म्हणजे 30 वयानंतर देखील दिसायला लागलाय, कारण IT सेक्टरमधली लोक एका जागी जास्त वेळ बसून असतात. आहारामध्ये काय बदल करायला हवेत? सगळ्यात पहिलं, गरम गरम जेवण करणे आणि वेळेत जेवण करणे. रात्री उशिरा कामावरून आल्यानंतर 9:30, 10, 11 वाजता जेवणाची सवय लोकांना पडलेली आहे, ज्यामुळे पचन क्षमता नीट राहत नाही आणि खाल्लेलं अन्न पचत नाही किंवा अंगी लागत नाही. अशा वेळेस साधारणपणे रात्री 8च्या आत जेवण केलेलं नेहमीच चांगलं. सकाळी तुम्ही जर व्यायाम करणार असाल तर पाठीसाठी कोणते व्यायाम चांगले? मगाशी आपण आसनं पाहिली, त्या व्यतिरिक्त चालणं, स्लो जॉगिंग किंवा स्विमिंग पूलमध्ये पाण्यामध्ये चालणं, पाण्यात चालण्याचा व्यायाम हा पाठीला अतिशय उत्तम व्यायाम आहे.
त्या व्यतिरिक्त आहारामध्ये दूध, तूप, ताक यांचा समावेश असावा. प्रत्येक जेवणात 2 चमचे तूप गाईचं तुम्ही घेतलं तर हाडं मजबूत राहतात, पोटाला आतड्याला शांतपणा निर्माण होतो. अतिरिक्त पित्त निर्माण होणारे, ज्यांना जळजळ होते, मळमळ होते, ॲसिडिटी होते, अशा पेशंटची हाडं लवकर ठिसूळ होतात. हाडं ठिसूळ होऊ नये म्हणून अजून काय कराल तर जेवणात नमकीन पदार्थ टाळावे. मॉडर्न सायन्सने हे प्रूव्ह केलंय की अति मीठ खाल्ल्यामुळे हाडांची झीज होते. आयुर्वेदचं म्हणणं आहे लवणम शुक्रनाशनम, म्हणजे शुक्रावर देखील परिणाम होतो. त्यामुळे तुमचं पौरुषत्व टिकवायचं असेल, हाडांची मजबूती टिकवायची असेल तर नमकीन खाणं नेहमीच टाळा. स्पायसी चमचमीत टाळा, कारण त्यामुळे भगभग होते आतड्याची आणि ती सूज आल्यानंतर तुम्ही खाल्लेलं अन्न चांगल्या रीतीने पचत नाही. आणि म्हणूनच आपण अनेकदा पाहतो पेशंट्सना अनेक B12 किंवा D3ची डेफिशियन्सी असते. आता D3 deficiency का असते याचं कारण आपण चौकटीतनं बाहेरच पडत नाही. थोडक्यात घराच्या चौकटीत असतो, गाडीत बसतो, तिथून जातो ऑफिसच्या चौकटीत बसतो, तिथून जातो पिक्चर बघतो चौकटीत बसतो, सगळीकडे चौकट. मोकळ्या हवेशी, मोकळ्या उन्हाशी आपला संपर्क येत नाही आणि तो यायला हवा. व्हिटॅमिन D3 हे उन्हाचा स्पर्श आपल्या त्वचेला झाल्यानंतर आपल्याच शरीर घटकांपासून निर्माण होत असतं. त्यामुळे D3 जर योग्य प्रकारे निर्माण व्हायचा असेल तर कोवळ्या उन्हात किंवा सकाळी 11च्या आतलं जे ऊन असतं किंवा संध्याकाळी 4 नंतरचं ऊन, यामुळे तुम्हाला किमान 20 मिनिटं तरी फिरायला हवं आणि हे आवर्जून आपण करू शकता. नॉनव्हेज खाणाऱ्यांनी पाया सूप आठवड्यातून एकदा घ्यायला हरकत नाही. ड्रायफ्रूटमध्ये बदाम, अक्रोड, चारोळे, खजूर, खारीक हे जर नियमित तुम्ही आहारात ठेवलेत तर निश्चितपणे हाडांना मजबूती मिळू शकते. फळांमध्ये पेरू, चिक्कू, केळी, सफरचंद या सर्वच फळांमध्ये हाडांना मजबूत देणारं कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. शिवाय नॉनव्हेजमध्ये तुम्ही अंडी असतील तर रोज 1 किंवा 2 अंडी खाल्लीत तरी पुरेशी असतात. आहाराच्या सवयींमध्ये सगळ्यात महत्त्वाची सवय असते ती म्हणजे केलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवलंय आणि परत काढून गरम करून खाल्लंय असं करू नका. संस्कारोही गुणांतर्धानम, म्हणजे संस्काराने गुण बदलतात. त्यामुळे ताजं अन्न तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ते परत बाहेर काढून गरम करून खाल्लं तर त्यातले पोषक अंश कमी झालेले असतात. त्या व्यतिरिक्त आजचं अन्न उद्या म्हणजे परतलेला भात, परतलेली पोळी, शिळी पोळी अजिबात खाऊ नका. त्याचा खूप त्रास शरीराला होऊ शकतो, पचनक्षमता बिघडू शकते. पचनक्षमता बिघडली की हाडांची मजबूती कमी होते, पाठीचा त्रास वाढत जातो. त्या व्यतिरिक्त पॅकेज्ड फूड, फास्ट फूड नक्की टाळा. आणखी एक सवय लोकांना असते ती म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी सतत पिणे. खूप गरम होतंय, खूप अस्वस्थ होतंय, मग ते पाणी पितात. त्या अतिथंड पाण्यामुळे आतड्यांचं टेम्परेचर कमी होतं आणि त्याच्यामुळे हाडांची झीज देखील वाढू शकते. मित्रांनो, पाठीचा त्रास ही फक्त एक वेदना नाही तर तो शरीराचा एक सिग्नल आहे. काळजी घ्या.
आयुर्वेद आणि पंचकर्म उपचारांमुळे पाठीच्या त्रासावर आपण नैसर्गिक आणि दीर्घकालीन आराम मिळवू शकतो. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला मान, पाठ, कंबरदुखी असेल तर दुर्लक्ष करू नका, आमच्याशी संपर्क साधा. लक्षात ठेवा, निरोगी मणका म्हणजे निरोगी जीवन.